आमच्या दादा महाराजांना, स्वराज्याच्या छत्रपतींना दग्यानं बंदी बनवून ठेवणाऱ्या मुघलांच्या छावणीवर हल्ला चढवून छत्रपती सोडवून आणण्याचा धाडसी बेत उरी बाळगून बेभान होऊन शत्रूच्या सैन्यावर तुटून पडणाऱ्या आपल्याच फौजेतल्या एका वीर मरण पत्करणाऱ्या मावळ्याच्या घरी आम्ही गेलो होतो. त्याच्या आईचे सांत्वन करायला आम्ही गेलो होतो. रणांगणावर धारातीर्थ पडलेल्या मावळ्याची माऊली दुःखात होती, पण तारा आपला मुलगा रणांगणावर धारातीर्थी पडला याचे दुःख त्या माऊलीस नव्हते, तर शिवदौलतीचा छत्रपती सोडवून न आणता आपला पोरगा कसा पडला याची खंत त्या माऊलीच्या डोळ्यात दिसत होती. आपला पोरगा राजाला वाचवून रणांगणावर पडला असता तर पुढल्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार झाला असता, अशी ती माऊली बोलली.